महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हे असे आहेत ज्यामध्ये आदिवासी बहुल संख्या आहे. त्यामध्ये आमचा खानदेशातला धुळे जिल्हासुद्धा आहे आणि या ठिकाणी या वस्तीवर अनेक समस्या आपल्याला पाहायला मिळतात.
शाळेतसुद्धा
बरेचसे विद्यार्थी या समाजाचे शिक्षणासाठी येत असतात. त्यांच्यामध्ये त्यांच्या पालकांमध्ये शिक्षणाबद्दल अनास्था हे एक महत्त्वाचे कारण किंवा समस्या आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर या ठिकाणी आरोग्य आणि स्वच्छतेच्या बाबतीत सुद्धा अभाव या लोकांमध्ये पाहायला मिळतो. अंधश्रद्धा असेल, त्याचबरोबर आर्थिक साक्षरता असेल, महिला सक्षमीकरण असेल, या सगळ्या गोष्टींची या ठिकाणी कमतरता किंवा अभाव या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत असतो. यासाठी विकसित भारत या अंतर्गत आत्मनिर्भर भारत यामध्ये ट्रायबल एम्पॉवरमेंट हा विषय आम्ही घेतलेला आहे आणि या आदिवासी समाजाचा सर्वांगीण विकासाचं पंचसूत्र यासाठी मी आणि आमची टीम या ठिकाणी आम्ही काम करतोय. तर मग या ठिकाणी आम्ही या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आम्ही हा उपक्रम या ठिकाणी राबवतोय आणि या ठिकाणी आता दररोज गेल्या वर्षापासून या ठिकाणी 2 तास या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकास व्हावा यासाठी आम्ही या ठिकाणी या पद्धतीने हा एक उपक्रम राबवतोय. याच्यासोबत पालकांमध्ये शिक्षणाबद्दल शिक्षणाचं महत्त्व त्यांना पटवून देता यावं याच्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. आणि याच्यासोबत आता या लोकांमध्ये ज्या काही समस्या किंवा या समाजाच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या आम्ही आता या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करीत आहोत. मग त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण असेल.
काय काय समस्या आहे ते आम्हाला सांगा.
पाणी नाही ना हो इथं. पाणी पाहिजे, काहीतरी जवळ पाहिजे बुवा, शाळा बी जवळ
अजून?
लाईट
पाहिजे.
हां.
पाहिजे, पाणी पाहिजे.
लाईट नाही आहे बरोबर,
लाईट, पाणी.
मग सोय जोई येईल तेव्हा पाणी नाही,
त्यामुळे ताण पाहिजे ना.
मोठी सोय पाय.
लाईट नाही.
बँकेत तुम्हाला कोणती कोणती समस्या येते ते आम्हाला सांगा.
काय ATM ना समजत नाही, काय काय कसं काय खाता खोल काय समजे आमले.
या आदिवासी वस्तीवर अनेक समस्या आहेत आणि या समस्यांचं जवळून या समस्या शोधण्यासाठी आमचे विद्यार्थी, आमची विकसित भारत या अंतर्गतची टीम या ठिकाणी आम्ही सर्वजण आलेलो आहोत.
मध्ये खातं आहे का?
आहे खातं तुमचं आहे.
आमचं बी.
मग बँकेत गेलेत का तुम्ही कधी? जातात का बँकेत? पैसे वगैरे काढायला जात असाल ना?
हा.
पण बँकेत जाण्यापेक्षा ATM card वापरतात का तुम्ही?
नाही.
पैसे काढता येतात का ATMने?
नाही.
नाही काढतात. मग बँकेत समजत नाही.
समजतच नाही ते. नाही.
मग ते आता आपण या तुमच्या जे काही समस्या तिथल्या आर्थिक साक्षरतेच्या बाबतीत त्यासाठी आपण काम करणार आहेत.
हां. हां.
ATM मधून पैसे कसे काढायचे, काय काढायचे ते आम्ही तुम्हाला सांगणार आहेत. आमचे विद्यार्थी त्या तुम्हाला मदत करतील.
हां. हां.